हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे वेळ अमावस्या आणि तुम्हा सर्वांना वेळ अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही जाणार आहोत आईच्या शेतात, तर त्याची सगळी तयारी झाली आहे. आता मला काही स्वयंपाक करायचा नव्हता, आता आईसोबत जाणार आहे म्हणलेस, तरी पण मी काही भाज्या केल्यात दाखवतेच, पण ह्या मॅडमला कॅमेऱ्यात यायचं आहे आधी. बोला, काय म्हणता? हाय म्हणा सगळ्यांना, लाजू नका. हाय हाय म्हणा. आणि पारूस आहे हे किडू, पारूस आहे. <laughs> गोड साऊ आहे. हां बघा, पारूस नाही गोड साऊ आहे म्हण. साऊ गोडच आहे पण साऊ पारुशी आहे. आणि 12 वाजलेत तरी पण साऊ पारुशीच आहे. आहे ना, आहे ना, आहे ना. बरं चला, आज मी करणार आहे शिप्पी आमटी आणि त्याचीच रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी केली आहे घोळाण्याची भाजी, म्हणजे जे हरभरं असतं आपलं हरभऱ्याचं झाड, त्याची ओली भाजी करत असतात, त्याचीच ही घोळाण्याची भाजी थोडंच होतं. आणि ही लाल पानाची भाजी. आणि हे एवढे मोठे पापड आणि पापडी ज्वारीची. आणि आता कपी आमटी, त्याच्यासाठी ह्याच्यात मी एक छोटी वाटी मुगाची डाळ, थांब बाबू, एक छोटी वाटी मुगाची डाळ आणि एक छोटी वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. ती चांगली शिजवून घेतली आहे, तेल तापायला ठेवले. आणि बाकी ह्याचा मसाला आपल्या नॉनव्हेजचा मसाला असतो तसाच असतो, तो पण करून ठेवला. चला तर आता फोडणी देऊया.
आता फोडणी देण्यासाठी तेल चांगलं तापू द्यायचं, त्याच्यात जिरे मोहरी घालायची आणि हा सगळा मसाला घालायच्या आधी ना तिखट घालून घ्यायचं आणि पटकन हा मसाला घालायचा, म्हणजे भाजीला चांगली चवही येते आणि तरीही येते. हा मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा, म्हणजे असं तेल सुटेपर्यंत. आणि जे काही तुम्ही कुकरमध्ये डाळी शिजवून घेतल्या होत्या त्या ह्याच्यात घालायच्या आणि नंतर त्याच कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं जे तुम्हाला ह्याच्यात ॲड करायचं आहे. आणि त्याला तेल सुटलं की ते पाणी ॲड करायचं, जेवढं काही तुमची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
बघा किती मस्त भाजी झालेली आहे आणि ही भाजी ना शक्यतो बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा. नंतर आम्ही शेतात जायला निघालो होतो. तर आता दह्यू आणि आई पुढं गेले होते आणि दादी आमच्यासोबत होती. आता मी कालच सांगितले की दादी, आम्ही माझ्या आजीला म्हणतो दादी, ती आमच्यासोबत होती आणि आम्ही सगळे डबे घेऊन निघालो होतो. शेतात पोहोचल्यास आईनं सगळी पूजा वगैरे मांडून ठेवली होती. नंतर गेल्यावर मी पूजा केली. आणि आणखीन एक गोष्ट खरी सांगू का, तर मी व्हिडिओ खूप दिवस झालं करते, पण मला आणखीन पण सगळ्यांसमोर बोलायचा म्हणजे सगळ्यांसमोर असं बोलून व्हिडिओ करायचा कॉन्फिडन्स आलेला नाही आहे. त्याच्यामुळे जे माझे आउटडोअर व्हिडिओ असतात ना ते शक्यतो व्हॉइस ओव्हर असतात. आता हे माझ्या आईचं शेत आहे आणि त्यांनी सोलार बसवलं आहे, आत्ताच बोर पण घेतली आहे आणि इथून जेवढं दिसतंय तेवढं सगळं तिचं शेत आहे.
आले अगं अडचणी अडचणीत.
बघा कांदे पण लावलेत, फार छोटे छोटे तिथंच बोरपशी खूप छान थोड्याशा जागेमध्ये तिनं कांदे, लसण, भाज्या असं खूप काही काही लावलेलं आहे.
कशाला येते इकडं, नको येऊ. हो, माहित आम्हाला तर माहित लागला.
आणि हे बघा मी सानूला म्हणत होते व्हिडिओ काढेपर्यंत थांब, पण तिची एक्साइटमेंट एवढी होती की तिनं मी व्हिडिओ सुरू करायच्या आधीच मुळा उपटून घेतला. आणि खायला तर एवढे पदार्थ होते की ताटात पण बसत नव्हते. आणि एक दोन पदार्थ आम्ही खायला घ्यायचे पण विसरलो, एवढे डबे होते सगळ्यांनी आणलेले. अर्धा तास जेवण करून गप्पा मारत मारत अर्धा पाऊण तास कसा गेला कळालं पण नाही. आणि एवढ्यावर जेवण करून परत काहीही भूक नव्हती तरी पण आम्ही बोरं खायला गेलोत, कारण आता शेतात गेलोय तर रानमेवा तर खायलाच पाहिजे ना. आणि तरी पण आम्हाला बोरं खायला जायला खूपच उशीर झाला होता, त्याच्यामुळं जास्त काही बोरं नव्हते आणि जे काही होते ते पण हिनं खाली सांडून टाकले होते. आता एवढेच 5-6 बोरं सापडले होते मग आम्हाला, तेवढेच आम्ही खाल्ले आणि आलोत. आणि शेजारीच माझ्या चुलत भावाचं शेत आहे आणि तो तिथंच राहतात, त्याच्यामुळे इतकं सुंदर होतं ना त्यांच्यात, एवढं छान वाटत होतं. मला असं वाटायचं की आणखीन पण वाटतं की माझं असं शेतात घर असायला पाहिजे, सगळीकडून झाडे असायला पाहिजे. आणि त्यांची एक हे आहे फार्म आहे आणि त्याच्यात ते ग्रीन हाऊस आहे, सॉरी ग्रीन हाऊस आहे आणि त्याच्यात त्यांनी झेंडूची बाग लावलेली आहे, झेंडूची शेती केलेली आहे. आणि बघा किती सुंदर दिसतंय ते. आता ते हे काढायला आलं आहे झेंडू, त्याच्यानंतर ते काकडीची शेती करणार आहेत तिथं. पण इतकं छान वाटत होतं ना, इतकं रम्य वातावरण होतं तिथं. आणि त्याच्यानंतर सानू म्हणली की दे मम्मी मी घोड्याचा व्हिडिओ काढून आणते. आणि त्यांच्यात काय घोडा, गाई, वासरू तर होतंच, पण घोडा, पोपट एवढे सगळे होते प्राणी तिथं. आणि ह्या पोपटाला ना कॅमेऱ्याशी फारच प्रेम होतं वाटते मला. तो बघा ना किती तो मान बाहेर काढून काढून त्या कॅमेऱ्यात बघत होता. आणि नंतर सानूनं फोन खाली ठेवून पण त्याला खेळवायचा प्रयत्न केला, पण तो नंतर नाही आला. बघा पुढं तुम्ही, ती पण क्लिप मी ॲड केली आहे. तो नंतर बाहेर पण नाही आला, तिच्याकडं बघणं पण गेला, ती मिट्टू मिट्टू म्हणत होती तर.
पण फक्त त्याला कॅमेऱ्यामध्येच असं कॅमेऱ्यासमोरच यायचा तो आणि कॅमेऱ्यात असं टुच्ची मारल्यासारखा करत होता तो. आणि साऊला पण पोपट खूप आवडला होता. सो आता मी ठरवलं की आपण एक पोपट पाळूयात म्हणून. <laughs> कुत्रं पण आवडतंय, पण मला काही कुत्रं आवडत नाही, त्याच्यामुळं मी कुत्र्याला कधीही परमिशन देणार नाही.
दादी हो खेकडं की.
म्हणून मी आता पोपटाला परमिशन दिले. बघू आता कधी येते पोपट ते. सो असा पूर्ण दिवस मस्त एन्जॉय करत गेला. आणि बघा सानू अशीच खेळवते तर तो बाहेर पण येत नाही आहे. आणि नंतर आम्ही घरी आलो आणि पूर्ण दिवस खूप एन्जॉय केलं होतं, खूप मज्जा केली होती. त्याच्यामुळे नंतर काहीही शूट झालं नाही, खूप थकवा आला होता. चला तर मग बाय, आपण भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.